तसा डॉक्टर आहे. डॉक्टर म्हणजे माझी छोटी OPD आहे. म्हणजे मी आत्ताही सांगू शकतो, खिशात पैसे नसताना दवाखाना चालू करता येते. हां, म्हणजे पैसे नाही लागत, पैसे लागत नाही. शिक्षण झाले तुमचं ना, आता दवाखाना कसा चालू करायचा तर मला विचारा. कारण मला एक गुरुही तसाच भेटला होता, तुला काय करायचं म्हणे, जा तू बस, सकाळी बस 4-2 तास तुझ्या पॉकेट मनी तयार कर आणि ये दुपारी माझ्याकडे. झाली OPD चालू. बसता बसता मला इंटरेस्ट, फिरायची सवय होती, रोज गाडी काढली का गाडीच नव्हती माझ्याकडे, सायकलवर व्हिजिटला जात होतो मी. म्हणजे हा काळ 30 वर्षापूर्वीचा आहे, 94 सालचा आहे. तर थोडक्यात आपल्याला आपल्या प्रॅक्टिसमध्ये किंवा आता मी खूप लोक पाहतो, माझी प्रॅक्टिस खूप होती, परंतु मला स्वतःला वेळ देता नाही यायचा. माझी शुगर वाढली नव्हती, परंतु लक्षण रेषेपर्यंत गेलेलो होतो. हा, मग मी माझ्याकरता वेळ काढला, मी त्यातनं बाहेर आलो, म्हणजे मागे आलो. शुगर म्हणजे खूप 110 नाही झाली, 108, 109, BP 135, 136. हा, मग ती परत आली खाली. आताही माझा BP 160, 110 आहे. तर मी आता गोळी चालू केलेली 8-10 दिवस झालेली, ती येणार आहे खाली, मलाही माहिती किंवा गरज नाही. आत्ताही मी कमी करेल. माझं आत्ता जस्ट कोलेस्ट्रॉल वाढलेलं आहे, माझ्याकडे पाहून तसं वाटत नाही, परंतु माझं कोलेस्ट्रॉल वाढलेलं आहे, ट्रायग्लिसराईड लेवल वाढलेली, मलाही माहिती कशामुळे वाढलेली. खूप मेहनत केली आणि आता जरा ऐश करो, रेस्ट. हा, मग सुट्टी घ्यायला सुरुवात केली 10 वर्षापासून. नंतर त्याच्या थोडंसं अजून थोडंसं रिलॅक्स झाल्यामुळे थोडीशी खूप मागे तकतक केली, रात्रंदिवस पळालो, आता जरा रेस्ट केली पाहिजे, खाणं पिणं थोडंसं ढिल्लं सोडलं, तर त्याच्यामुळे ते वाढलेलं आहे. तर आता आपण इथं ज्या विषयावर बोलतो आहोत, सपोज आपला विषय होता आता व्यसनाच्या संदर्भात, तर याला थोडासा आध्यात्मिक टच पाहिजे. सपोज एखादा आहे पिलेला माणूस आहे, त्याला नुसतंच औषध देऊन नाही, काउन्सिलिंग प्लस आध्यात्मिक, त्याला काउन्सिलिंग हॅमरिंग. एखादा पिक्चर येतो आणि त्याची गाणी चालत नाही पाहिजे, नंतर तीच हॅमर एवढी हॅमर होतात तर आपल्याला ते गाणं आवडायला लागतं, आपण ते आपोआप गुणगुणायला लागतो आणि तेच गाणं खूप चालतो पिक्चर. असे मार्केटमध्ये आहेत, फिल्म इंडस्ट्रीमध्ये असे पिक्चर असतील आहेत, तर ते सुरुवातीला नाही चालत, पहिल्या आठवड्यात अजिबात चालला नाही, नंतर नंतर त्यांनी काही बदल केले किंवा तेच गाणं आपल्याला आवडायला लागतं. तसं एखादा हे असेल अल्कोहोल घेणारा, तो खूप ॲडिक्शनवाला असेल, तर मी माझ्या स्वतः आमच्याकडे ठाकूर लोक खूप आहे शेतात काम करणारी, नुसतं सांगून सांगून सोडणारी लोक आहे, वर्ष वर्ष 2-2 वर्ष नुसतं हॅमरिंग करत राहायचं आपण, त्याला काउन्सिलिंग म्हटलं जाईल मेडिकल याच्यामध्ये. काउन्सिलिंग करणं, त्यासोबत उपचार, आणि उपचारानंतर त्याला थोडासा टच द्यायला पाहिजे आध्यात्मिकतेचा.
काउन्सिलिंग आहे, परंतु त्याचबरोबर माझं पाऊल वाकडं नाही पडलं पाहिजे. मी ह्या बाजून गेलो तर चुकेल. ज्यावेळी तो विचार करेल नाही बुवा हे चुकीचं नाही, मी नाही, पण तंबाखू काय होते, तंबाखू व्यसन समजतच नाही अजून आपली लोक. म्हणजे कालचा जसा विषय झाला बुवा, तंबाखू ही दारूपेक्षा जास्त घातक आहे. म्हणजे दारू कॅन्सर नाही तयार करत. ठीक आहे, लिव्हर डॅमेज होईल, लिव्हर त्याचं पचन बिघडेल, अजून काही होतील, प्रमाणापेक्षा पुढं गेलं. पण तंबाखू थोडी देखील असेल तरी ती मे बी इथे आमचे म्हणजे आता मी काल कोणाला तरी बोललो होतो, आमचे इथले एक CA म्हणून होते, ते इथे होते कोल्हापूरमध्ये, आणि ते फक्त त्यांच्या तोंडात काय असतो मावा गोवा, नेहमी माणूस खूप मोठा होता, परंतु त्या व्यक्तीला नंतर CA detect झाला, ऑपरेट झालं ना, ऑपरेट झाल्यानंतर माझ्या स्वतःच्या गल्लीतली व्यक्ती, असं काही घराच्या अंतरावरती राहणारी व्यक्ती, परंतु मी व्यक्ती एकदम भारदर वजन असं कुठल्याही व्यक्तीला पाहिल्यानंतर पहिल्या याच्यामध्ये त्यांचं हे पडेल, इम्प्रेशन पडेल. परंतु CA झाला, ऑपरेट केलं, आता हे तोंड वाकडं घेऊन मी माझ्या लोकात कसा जाऊ या भावनेने ते इथेच राहिले. आईला नाही माहिती, वडिलांना नाही माहिती, भावाला नाही माहिती, ज्यांना माहिती पडायला ती पडले ते आले. परंतु त्यानंतर काही दिवसामध्ये त्या टेन्शनमुळं त्यांना इन्फार्क्ट बसला, आणि इन्फार्क्ट असा बसला ती व्यक्ती त्यातच गेली. आज त्याच व्यक्तीचा मुलगा MBBS झालेला आहे, आज तो MD करतोय. तर ही जी व्यसनाधीन मंडळी आहे यांना चांगलं वातावरण देणं, फॅमिलियर हे देणं आणि त्यासोबत आध्यात्मिकतेची टच असणं ही खूप जास्त महत्त्वाचं आहे. तर तो त्या रस्त्याला जाणार नाही असं मला वाटतं. म्हणजे मी खास करून इथं येण्याचं कारण शुगर कमी हा एका महिन्यात खाली येते, ठीक आहे. माझ्याकडे अशा व्यक्ती आहेत 3-3 4-4 गोळ्या, ठीक आहे, ते लोक MD कडे जातील. मी DHMA झालेले, माझा छोटा माणूस MD कडे जात आहे, पण ती लोक माझ्या काउन्सिलिंगमुळे माझ्याकडे येतात. मला माहिती माझं काउन्सिलिंग असं मी हॅमर करून एखादी दारू सोडू शकतो, माझ्याकडे उदाहरण आहे, हॅमर करून मी त्याला नाही, तू जातोय चुकीचं आहे, हा रस्ता बरोबर आहे, तू जातो तर खड्ड्यातच जाणार आहे, तो हा रस्ता बरोबर आहे, आणि हे सांगून ऐकणारी लोक आहेत. तर ह्या लोकांना म्हणजे मी जे येण्याचं कारण शुगर कमी होते त्यापेक्षाही जास्त कारण व्यसनमुक्ती. मला असं जादूची कांडी हवी होती माझ्या भाषेत. मग ते दिलं आणि घरच्यांना माहिती नसताना बाबा ते दिलं आणि त्याची दारू सुटेल असं आहे का याच्यात? मी ह्या शोधाच्या निमित्तानं आलो होतो. ठीक आहे, डायबिटीसचे पेशंट आहेतच माझ्याकडे, माझ्या फॅमिलीत खूप पेशंट आहे, माझ्या पेशंटच्या मध्ये डायबिटीसचे खूप पेशंट, त्यांना तरी देता येईल. मे बी मला नवीन काही सापडेल नाही काही तर आलोच आहे कोल्हापूरला, 2 दिवस हॉटेलमध्ये राहतोय, 5,000 तर काही डुबत नाहीये. हाही दुसरा हेतू आहे. मी फक्त चेक करायला आलो. असं काही मला मागच्याच महिन्यात कळालं, मागच्या महिन्यात शक्य नाही झालं काही कामामुळे, तुमचं काही ते 23-24ला होतं सेशन, 4-5ला आहे. आता विचार करतो पुढच्या वेळेस परत येईल, गाडी घेऊन येईल, 1-2 लोक घेऊन येईल, शुक्रवारी येईल, शुक्रवारी माझा वीकली ऑफ असतो. तर मला म्हणण्याचं तात्पर्य असं होतं, हे जे आपलं अल्कोहोलच्या संदर्भात जे चाललं होतं, ॲडिक्शनच्या संदर्भात, तर ह्या लोकांना नंतर आपण चांगली कंपनी द्यायला पाहिजे. Follow plus family background, त्या फॅमिलीच्या लोकांनी त्यांना समजून घेतलं पाहिजे. आधी थोडासा आध्यात्मिक टच असावा. आध्यात्मिक टच सगळ्यात महत्त्वाचा आहे. सुखी राहणं, चित्ती असू द्यावे समाधान, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे.
धन्यवाद सर.